भिंगारला 12-13ला हलद्या जाशील नको, घरामा बिशी राहन, नाही तर तंगड्या मोडला हात भिंगार कर, जाशील नको हेर, उगाच बिशी राहन, येठच राहन थांब.
जाईन जा, काय करशील?
भिंगारला हलद्यात 12-13ला हात येशील ना तू? अरे ये, जाम मजा हा.
नको, कुटुला हात.
नाही रे कुटुला, ते राहुलशी नाही आता कुटुला.
मग येईन मग. हे रा. अरे थांब, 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 थांब. आला ऐकानी वाटत उडी मारते.
उबाय, काय रे ना?
जय सद्गुरू.
भिंगारला सोड मला, भिंगारला, भिंगारला सोड.
अरे चला पटक्यान बिसा, काय ना.
उभा चला.
आय छोडे म्हणे गोटी फुटा किसा आशना भोसडा तुम्ही. आता काय कोण मला नवीन गोटी दे मारते की तुला आता.
काय मी टाकेल का ती? आशना गांठून गेला, मी नाही टाकेल ती. माला कोण माला ती वाशी मारे तर फुट नाही, त्यांना कप्तान निघणार त्याला. मग काय करू, काय करू त्याला, मग काय करू आग तुम्हाला?
आणि गोटी दे नवीन, आय घाल तुम्ही.
मला काय करसू, मला काय नाही माहिती. ते दुकानामध्ये, ते गोट्यान दुकानामध्ये ना दोन गोट्याले, मला काही गरज गेल नाही मला.